जनावर वाहून गेले, शेतीचं प्रचंड नुकसान आहे, घर अगदी उघड्यावर पडलेत. सरकारकडे काय मागणी कराल?
ही परिस्थिती ना लईच विदारक झाली आता. ही ऐकायलाही अंग थरथर कापतंय, सांगायला बी काळीज कापल्यासारखं होतंय. असं कधी घडलं नाही मराठवाडा, मराठवाड्याच्या आसपासच्या जिल्ह्यात असं कधी घडलं नाही. शेतकऱ्यांचं सगळं गेलंय. हे सरकारनं विशेष करून देवेंद्र फडणवीस साहेबांनी समजून घेणं खूप गरजेचं आहे. बघा, त्याचं घरातलं धान्य गेलं, त्याच्या घरातले सगळे कपडे गेले, त्याने आणलेलं खत गेलं, जनावरांसाठी आणलेलं खाद्य ते पण गेलं, त्यांच्याकडं कडबाच्या ज्वारीच्या काही भुसं होते, भूस हे सगळं वाहू वाहून गेलं. जमिनी दोन दोन फुटापेक्षा जास्त सगळ्या खंबाळून गेल्या. काहींचे पिकं आता काढण्याला आले होते, सोयाबीनपासून कापसापर्यंतचे फळबागा ह्या सगळ्या गेल्या. असं म्हणू नका गाड्या सरकार आता की पहिल्या टप्प्यात मदत करतो, दुसऱ्या टप्प्यात करतो आणि तिसऱ्या टप्प्यात करतो. आमचं असं म्हणणं आहे हे बघितल्याच्या नंतर, आणि तुम्ही सरकार म्हणून सुद्धा बांधावर येतात आता सगळ्यांचे, थोडं
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
शेतकऱ्यांचा आक्रोश आणि भावना सत्य समजून घ्या. सगळंच अधिकाऱ्याच्या म्हणण्यानं करू नका. अधिकाऱ्यांनी सांगावं आणि तुम्ही करावं. एखाद्या शेतकऱ्याचं लाख रुपये नुकसान झालंय, कुठल्या तरी अधिकाऱ्यांनी सांगितलं, पंचनामा केला म्हणून तुम्ही त्याला सात आठ हजार रुपये देणार, ती वेळ आता नाही. आता वेळ कोणची आहे? राज्यातलं एखादी कामं बंद ठेवलं तरी चालेल, पण शेतकऱ्यांना आधार देऊन त्याला उभा करणं खूप गरजेचं आहे. याच्यासाठी तुम्ही जी शेतकऱ्यांना त्याची नुकसान सांगितली, संबंधित गावकऱ्यांनी नुकसान सांगितली, याचा आधार घेऊन त्याला शंभर टक्के मदत करणं गरजेचं आहे. तरच शेतकरी आता उभा राहू शकतो, नसता पापाचे वाटेकरी होऊ नका.